नमस्कार, माझे नाव आरोही गजानन हेंद्रे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. ह्या पुस्तकाचे नाव आहे तीन कोकराची गोष्ट. ह्या पुस्तकाचे लेखक आहेत ऋतुजा. ह्या पुस्तकामध्ये खूप छान माहिती दिलेली आहे, कोकराविषयी खूप छान माहिती दिलेली आहे. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगते. एक गाव होते. त्या गावामध्ये एक बकरी आणि तिचे तीन कोकराचे पिल्ले राहत होते. एके दिवशी बकरी तिच्या तिन्ही कोकराच्या पिल्ल्याला म्हणाली, तुम्हाला मी एक गोष्ट सांगू का? ते तीन कोकराचे पिल्ले म्हणाले, सांग. मग नंतर बकरी म्हणाली, या गावामध्ये चारा चांगला भेटत नाही, तुम्ही दुसऱ्या गावाकडे जाऊन तिथे चारा खाऊन तिथेच राहा. हे ऐकून ते तिन्ही कोकराचे पिल्ले गेले. मग नंतर पहिलं कोकराचं पिल्लू एका माणसाकडे गेला. दादा दादा, मला जराशे. ते माणूस एक गवताची भारी नेऊ लागला. कोकूर म्हणाला, दादा दादा, मला थोडासे गवत देसान का? कारण की मी त्या गवतापासून एक घर बनवून मी त्याच्यात राहणार आहे. ते म्हणाला, बरं घे तू अर्धी आणि मला द्या. मग त्याने एक घर बनवले. मग नंतर दुसरं कुकराचे पिल्ले गेले. दुसऱ्या माणसाकडं एक काड्याचा भारा होता. तो म्हणाला, दादा दादा, मला थोड्याशा काड्या देसान का? ती माणूस म्हणाला, हो घे. मग नंतर त्याने ते नेले आणि मग नंतर त्याने ते नेले आणि त्याचे घर बनवले. मग नंतर तिसरं कोकराचं पिल्लू गेलं. तिसऱ्या कोकराच्या पिल्लाच्या माणसाकडं इटी होत्या. ते म्हणाला, दादा दादा, मला थोड्याशा इटी देसान का? ते म्हणाला, हो घे तू इटी. त्याने 4-5 इटी दिले आणि मग त्याने एक घर बांधले. ते तिघं बी त्याच्या घरामध्ये खूप छान प्रकारे राहू लागले. तिन्ही भाऊ वेगळे होते म्हणून त्याला दुःख वाटू लागले, पण ते खूप सुखात होते. त्याला खूप दुःख वाटू लागले, आम्ही एकात पाहिजे होते. मग नंतर ते सर्व झाले. मग नंतर तिथे एके दिवशी एक कोल्हा आला. ते म्हणाला, कोकरा पहिल्या कुकराच्या पिल्ल्याकडे गेला. ते म्हणाला, कोकरा कोकरा, दार उघड. कोकर म्हणाला, मी दार उघडणार नाही. कुकराला माहीत होतं, मी जर दार उघडलं तर हे मला खाऊन टाकेल. म्हणून त्या कोल्ह्याला खूप राग आला आणि मग ते कोल्हा म्हणाला, अरे, तू दार उघडतो का नाही, का मी तुझं घर पाडू? ते कोकूर म्हणाला, मी दार उघडणार नाही. त्याला खूप राग आलता. मग ते म्हणाला, अरे दादा, मी दार उघडलं असतं, पण तू मला खाऊन टाकतो. तरी त्याने दार उघडले नाही. त्याला खूप भीती वाटू लागली. मग ते सर्व झाले. त्याने ते रागामध्ये दार त्याचे घर तोडले. कोकूर बाहेर आला. कोल्ह्याने त्याच्यासोबत खूप असे त्याची गची धरली आणि तो म्हणाला, तू दार उघडलं नाही कारण की तो म्हणाला, कारण की तू मला खाल्लं असतं म्हणून मी तुला दार उघडलं नाही. तू मला क्षमा कर, मला तू सोडून दे. मग नंतर त्याने त्याला सोडून दे खाल्ले. मग नंतर ते दुसऱ्या कोकराच्या पिल्ल्याकडे गेलं. दुसऱ्या कोकराच्या पिल्ल्याचं घर काढायचं होतं. मग ते तिथे गेला, म्हणाला, कोकरा कोकरा, दार उघड. ते म्हणाला, नाही, मी दार उघडणार नाही, कारण की तू मला खाऊन टाकशील. हे सर्व झाले आणि मग त्याने ते घर तोडले. तिसऱ्या कोकराच्या पिल्ल्याकडे गेला, त्याने त्याला खाऊन टाकले. मग नंतर तिसऱ्या कोकराच्या पिल्ल्याकडे गेला. मग नंतर तिसऱ्या कोकराच्या पिल्ल्याला म्हणाला, कोकरा कोकरा, दार उघड. तर ते म्हणाला, मी दार उघडणार नाही. मग त्याचे घर त्याने तोडायचा खूप प्रयत्न केला, पण ते काय तुटले नाही. चला तर मित्रांनो, ह्या पुस्तकामध्ये तुम्हाला खूप छान छान गोष्टी घडलेल्या आहेत. तुम्हाला या गोष्टीमध्ये खूप काही कळालं असेल. म्हणून चला तर आधी असे कोणासोबत केले पाहिजे नाही. शेवटून तुम्ही बघितलं, त्या कोकराचं घर तोडायला गेलं तर त्यालाच लागलं. असे करणं खूप पाप आहे. ह्या पुस्तकामध्ये खूप लहान लहान लेकरासाठी आणि सर्वांसाठी छान छान गोष्टी आहेत. धन्यवाद.